नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 27 मे, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा म्हैस बाजार दाखवतोय. आता हा जो बाजार आहे मित्रांनो, हा शेतकरी म्हैस बाजार आहे. या बाजारामध्ये लागण म्हशीसुद्धा आलेली असतात, काही कमी किमतीच्या पण म्हशी आलेल्या असतात. आता 8 तारखेपर्यंत मित्रांनो गाय बाजार आणि बैल बाजार बंद आहेत, तर कृपया करून कोणी बाजारामध्ये गाय किंवा बैल आणायचं नाही आहे. म्हशींचा बाजार चालू आहे. म्हशींचा बाजार पण एवढा खास बाजार भरलेला नाही. तरी आपण जेवढ्या बाजारात म्हशी वगैरे आलेल्या आहे, चांगल्या ज्या म्हशी राहिल्या त्या तुम्हाला आपण वगैरे दाखवणार आहोत, दुधाच्या म्हशी. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. एवढा काही खास वगैरे बाजार भरलेला नाही. गाय आणि बैलांचा जो बाजार आहे तो बाजार बंद आहे, फक्त म्हशींचा बाजार वगैरे चालू आहे. आता या बाजारातल्या तुम्हाला काही कमी किमतीच्या म्हशी असतील चांगल्या दुधाच्या, त्या आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एक महिन्यानंतर चांगले बाजार भरतील म्हशींचे. लागण म्हशी पण यायला चांगली सुरुवात होऊन जातील आणि दुधाच्या म्हशी पण. हे बघा, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता पुढे एक म्हैस आहे, तिची तुम्हाला किंमत वगैरे विचारून आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. हे बघा, मोठी म्हैस आहे. नमस्कार काका, कुठले आहे तुम्ही? नेरचे आहे का? काय किंमत वगैरे आहे म्हशीची? 1.60 सांगायला आहे, तोलवर आहे. बरं, जाफराबादीमध्ये 1.60 सांगायची किंमत आहे, व्यवहारमध्ये कमी जास्त होईल. जनल्यावर किती दूध देते? दोघा टायमाला 14 लिटर दूध देते जनल्यावर. बरं, तर बघा मित्रांनो, म्हशीची किंमत 1,60,000 रुपये सांगायची आहे. व्यवहारात 100% कमी होईल. जनल्यावर एका टायमाला 7 लिटर दूध देते म्हैस. हे बघा, नंबर असेल तर तुम्हाला देतो त्यांचा. मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं? मोबाईल नंबर नाही का? व्यापारी का आपण का शेतकरी? शेतकरी. बरं, आता इकडं बाजार बघू शकता तुम्ही. शेतकऱ्याच्या ज्या म्हशी वगैरे त्या सध्या खूप कमी येत आहे बाजारामध्ये. हे बघा, पूर्ण इकडे समोर या व्यापाऱ्यांच्या म्हशी वगैरे आहेत. आता इकडे एक म्हैस आहे, हिची तुम्हाला आपण किंमत वगैरे विचारून सांगतो व्हिडिओमध्ये. का काय किंमत आहे म्हशीची? किंमत किती आहे बाबा? 1,20,000 रुपये का? तर बघा मित्रांनो, 1,20,000 रुपये म्हशीची किंमत आहे. शेतकरी आहेत. कुठले आहे भाऊ? कुठले आहे राहणार? अंमळनेरचे आहे का?
शेतकरी, शेतकरी ना आपण. तर बघा मित्रांनो, शेतकरीची म्हैस आहे. 1,20,000 सांगायची किंमत आहे. 100% कमी जास्त होईल. बरं, चला आता इकडं पण एक म्हैस.
लाईक करतो दादा आम्ही तुमच्या व्हिडिओ.
तर बघा मित्रांनो, ही म्हैस वगैरे बघा. कुठले आहे काका तुम्ही? बिलाडीचे आहे का? काय किंमत वगैरे आहे म्हशीची? 1,30,000 रुपये का? तर बघा, म्हशीची किंमत 1,30,000 रुपये. तोलवर आहे. तर बघा मित्रांनो, 1,30,000 सांगायची किंमत आहे. बिलाडीची आहेत राहणार. जनल्यावर किती दूध देते?
6 लिटर.
एका टायमाला 6 लिटर दूध देते. बरं, ही पण आपली का? नाही, एक आहे का आपली? बरं. तर बघा, 1.30 सांगायची किंमत आहे. जनल्यावर 6 लिटर दूध देते एका टायमाला. व्यवहारात कमी जास्त 100% होईल. मोबाईल नंबर आहे बाबा तुमच्याकडं? बोला.
9545619914.
बरं, हे धुळं बिलाडी का?
धुळे.
बरं, तर बघा, बिलाडीचे राहणार आहेत. 1.30 सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होईल म्हशीची. आता बघा मित्रांनो, इकडे जे आहेत या लागण म्हशी आहेत. लागण 3 महिने, 4 महिने, 5 महिने अशा म्हशी बघा. आता यांची जी किंमत वगैरे राहते म्हशीवरती राहते. मोठी म्हैस राहिली तर तिची 70,000, 80,000, 90,000 अशी किंमत राहते. मीडियम साईजमध्ये राहिली तर 60,000, 55,000, 50,000, काही काही 45,000 वाल्या किमतीच्या पण राहतात. हे बघा, हे लागण म्हशी. आता बघा मित्रांनो, ही 6.75 महिन्याची, एक 5 महिन्याची.
अच्छा, अब आइयो मत दोबारा.
तर बघा मित्रांनो, व्यवहार वगैरे चालू आहे.
जब आता नहीं चल जा बोल. मुझे नहीं मालूम, जो तुम्हारा हुआ ना तो वही नहीं तो मिलेगा.
तर बघा मित्रांनो, या म्हशीचा व्यवहार झालेला आहे. 7 महिन्याची होती.
ओए जरा संजू जरा चल.
कितने में दिया भैया? कितने में दिया?
60,000.
60,000 में दिया. 7 महिने की क्या?
8 महीने की.
8 महिने की क्या? तर बघा मित्रांनो, 8 महिन्याची म्हैस आहे. व्यवहार वगैरे झालेला आहे. 60,000 रुपयामध्ये दिलेली आहे. आता इकडे एक पाडी आलेली आहे मित्रांनो, बघा.
नंबर में डलवाऊं अच्छी.
तर बघा मित्रांनो, पाडी बघा तुम्ही आता. 4 महिने, 7 महिने की का? तर बघा मित्रांनो, 7 महिन्याची पाडी, एकच नंबरची क्वालिटी. क्वालिटी बघा तुम्ही. क्या किंमत है भाई इसकी? 85,000 बोलने की. तर बघा मित्रांनो, व्यवहार वगैरे चालू आहे.
कितने के दिए भैया? 80 की दी क्या? कितने में दी? 80,000 की दी क्या? तर बघा मित्रांनो, 7-8 महिन्याची होती, व्यवहार तिचा झाला लाईव्ह. आता बघा त्यांच्याकडे फक्त 3-4 म्हशी वगैरे आहे. भैया क्या नाम तुम्हारा?
इमरान.
नंबर बोलो तुम्हारा.
9399400464.
क्या क्या कीमत की पैसे रहती लागन अपने पास?
भैंस जैसी रहती 50 से लेके लाख तक.
50 से लेकर लाख तक है.
लाख.
अभी 4 बची अपने पास. तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडं 50,000पासून तर 1 लाखपर्यंत किमतीच्या लागण म्हशी आलेल्या असतात. आता हे बघा 5-5 महिन्याचे आहे, हे 6.75 महिन्याची. तर बघा किती महिन्याची हो?
5 महिने.
5 महिन्याची. काही काय मागणी लागली काय म्हशीला?
मग मागू 85,000.
कितीला मागत आहे? 85,000ला मागत आहे का? तर बघा मित्रांनो, मोठी म्हैस आलेली बाजारामध्ये. हे बघा, हे बघा मित्रांनो, म्हैस वगैरे बघू शकता, पाडी जवान आहे. किती वेत आली? दुसराला आहे का आता?
हा, दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्या नाही, दुसऱ्यामध्ये. बरोबर. काय बोलले शेवटी मग तुम्ही?
एकदा.
आपण एकदा बोलले का? कोण होते मागणार?
खेडेवरचे गिऱ्हाईक, शेतकरी.
खेड्यावरचे गिऱ्हाईक होते का? बरोबर. कुठले आहे तुम्ही?
आम्ही तर धुळ्याचे.
नंबर आहे का मोबाईल नंबर तुमच्याकडे?
आहे ना, 9623788375.
बोला बरं. नेहमी म्हशी राहते का आपल्याकडं?
हा, नेहमी राहत्या लागणच.
लागण भाकडं म्हशी. बरं बरं, चालेल बरं. तर मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये लागण भाकड म्हशी जे आहेत त्या सुद्धा कमी आलेल्या आहेत. आता कसं शेतीचे कामच चालू आहे, त्यामुळं आता 1-1.5 महिन्यानंतर चांगले बाजार भरतील म्हशींचे. लागण म्हशी पण येतील चांगल्या आणि दुधाच्या पण म्हशी यायला सुरुवात होऊन जाईल. जेवढ्या म्हशी होत्या चांगल्या दाखवण्यासारख्या त्या आपण तुम्हाला दाखवलेल्या आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गाय बैल यांचा बाजार जो आहे तो बंद आहे, तर 8 तारखेनंतर तो बाजार चालू होणार आहे. त्यानंतरच तुम्ही गाय किंवा बैल आणायचं आहे बाजारामध्ये. म्हैस बाजार चालू आहे.